परभणी येथे आंदोलनादरम्यान अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ तालुक्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील संघटनांनी मंगळवारी सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत Vaijapur शहर बंदची हाक पुकारली होती. या बंदच्या हाकेला Vaijapur शहरातील व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत शहरातील सर्वच आस्थापना बंद ठेवत कडकडीत बंद पाळला. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली Vaijapur पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर शहरातून भीमसैनिकांनी घोषणाबाजी करत रॅली देखील काढली.
मिळालाच पाहिजे.
त्या ताईंना त्यांना जागा द्या, जागा द्या, मध्ये या, त्यांना पुढे यासाठी जागा द्या. सर्वांना विनंती एका एका साईडला बसा, जेणेकरून ट्रॅफिकला सुरू केलेलं होतं आणि शांततेत बंद आपला झालेला आहे. तरी कार्यकर्त्यांना विनंती आहे, आजूबाजूला न थांबता समोर येऊन थांबण्याची कृपा करावी.
व्यापारी संघाचे अध्यक्ष.
काळात कोणीही संविधानावर प्रति भावना व्यक्त करणार नाही. काही विनंती आहे की आपण दुपारपर्यंत बंदमध्ये सहभाग नोंदवावा. येणाऱ्या काळात अशी कृती कोणी सर्व व्यापाऱ्यांना संविधानामध्ये विचार.